एक मोठा प्रश्न आहे, आपण सगळी साधनसामुग्री वापरली तर महाराष्ट्रातली सगळी जमीन सिंचनाखाली येऊ शकते का? त्याचं उत्तर नाही आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या रचना, भौगोलिक रचना आणि अर्थ याच्या मदतीने आपण तेवीस टक्क्याच्या पुढे सिंचन व्यवस्था करूच शकणार नाही आहोत. पण मला शेती चांगली कशी करता येईल? तर मला शेती चांगली करता येण्याच्या पद्धती पूर्वजांनी विकसित केलेल्या आहेत. त्याला आपण म्हणतो कोरडवाहू शेती आणि बागायती शेती. मला ओलिताखाली क्षेत्र नाही वाढवता येणार, पण मला वर्षभर पीक घेता येईल. या रचना चांगल्या होण्यासाठी पहिले माती सुधारायला लागेल, मातीतलं सेंद्रिय कर्ब सुधारायला लागेल, ज्याचं रूपांतर ह्युमसमध्ये होईल. आणि मला मी जिथे राहतोय तिथे हवा आधारित, जमीन आधारित, वातावरण आधारित पीक रचना करून वर्षभर मला काहीतरी मिळेल अशा रचना करता येणे शक्य आहे. ती सिंचनाखाली नसेल, पण जर मी तिथे फळझाड लावलं तर सिंचन नसताना पण मला वर्षभर पीक घेता येणार आहे. आपल्या पूर्वजांनी हे केलेलं आहे आणि आपले सगळ्यांचे पूर्वज हे तिथे असलेल्या कोरडवाहू शेतीत आणि बागायती शेतीमधनं वर्षभर आनंदी सुखी जगलेले आहेत. हे आपल्यालाही शक्य आहे. आपण करूया आणि महाराष्ट्राची सगळी जमीन सुजलाम सुफलाम करूया आणि त्याच्यामध्ये हळूहळू सगळ्या नद्या आपल्याला वाहत्या नक्की करता येतील.